आज आपण पाहणार आहोत हरिपाठामधील चौथा अभंग. भावेविण भक्ती भक्तिविण मुक्ती बळेविण शक्ती बोलू नये, कैसेनी दैवत प्रसन्ना त्वरित उगा राहे निवांत शिवशिवाय. सायाश करिशी प्रपंच दिननिशी हरिशी न भजशी कोण्या गुणे, ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटले धरणे प्रपंचाचे. या अभंगातून श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जन्म मृत्यूरूपी संसार दुःखापासून एक हरीच सोडविणारा आहे असा दृढ विश्वास असल्यास वाचून हरिवीर अत्यंतिक म्हणजे निश्चिम प्रेम बसणार नाही व आशा निश्चिम भक्ती वाचून संसारातून मुक्तता केव्हाही होणार नाही असा नियम आहे. वास्तवात हरीच्या ठिकाणी भाव असल्या वाचून भक्ती होईल व भक्ती वाचून मुक्ती मिळेल असे जे म्हणतात त्यांचे ते म्हणणे आपल्या अंगात काही एक बळ नसताना मी अमुक एक शक्तीची गोष्ट करीन असे म्हणण्याप्रमाणे व्यर्थ होय, म्हणून तसे बोलू नये. देव लवकर कशानं प्रसन्न होईल असा जर तुझा प्रश्न असेल तर काही एक व्यर्थ क्षीण न करता आपल्या चित्तास विषय वासनेच्या ओढाताणीतून सोडून स्थिर कर आणि निजबोधाने शांत राहा. देह, पुत्र, स्त्री, गृह, धन इत्यादिकांना प्रतिष्ठेविषयी व रक्षणाविषयी प्रापंचिक कटाटोप तू रात्रंदिवस करीत आहेस व हरीचे भजन मात्र मुळीच करीत नाहीस. ते का बरे? हरीचे भजन कर म्हणजे तू या संसार सागरातून तात्काळ तरून जाशील असे श्री संत ज्ञानेश्वर महाराज या अभंगातून म्हणतात.